माझी घर.
बघू शकता आता मम्मीचं नाही घेतलंय फेऱ्या मारायला, पटापट मारून झाले तर किती झालं मलाच ना माहिती, माझे मी गडबडीमध्ये होतो.
या ना मला बी नंतर लेवलच्या आपण घरात
तुझा नवरा 7 वर्षासाठी तुझे मुले रिचार्ज झाले, त्याबद्दल काय बोलशील? काहीच ना. आज कसं असं कसं चालेल, काहीतरी बोलायला लागेल ना. फोटो काढ ए उजू, फोटो काढ, फोटो काढ, हा व्हिडिओ काढ.
नाही, व्हिडिओ काढ. हा. ईशा दिशा जा, दिशा. अशी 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 अशी. हा, अशी.
अरे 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 हलू हलू हलू, अरे हलू हलू, गाई नाही गाई नाही, थांब थांब थांब, अरे थांब, गाई नाही गाई नाही, हलू हलू हलू.
हा, आता.
आता काढ व्हिडिओ.
आता जे पाय बघ.
हा बघ आता पाया पडतोय नवीन नवरी ना शेवटी. आता पाच पाणी, पाच पाच.
हा, व्हिडिओ चालू आहे. ये.
अरे अक्का कशा नो रिक्षा मधला sunroof. Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे वटपौर्णिमा. सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि पावसाने जोर घेतले. आता मला जायचं आहे वाशीला कामानिमित्त. आपण आलो पाहिजे 12:30 12:45पर्यंत, कारण की आपलं वाशीला काम आहे, तो काम करूनच जायचं आहे. वाशीला काही मी व्हिडिओ शूट करणार नाही. आणि या ब्लॉगमध्ये ना खूप मजा येणार आहे, कारण की वटपौर्णिमेचा दिवस आहे. तुषारची खूप मजा घेणार आहे मी. कंटिन्यू बघत राहायचा ब्लॉग. चला माझं काम करून येतो, मग तुम्हाला पुन्हा भेटतो.
A few moments later.
Just घरात आलोय आणि मम्मीचा वगैरे तयारी करून गेल्या तुषारांच्या घरी. तिथं वडाचं झाड आहे छोटासा, म्हणजे जास्त मोठं नाही. चला माझ्याच नावाने बोंबलत दाखवतो तुम्हाला. मगसपासून फोन करत होता की कधी येशील कधी येशील. आणि वाशीला गेलो होतं कामानिमित्त, डायरेक्ट आलो. आणि मम्मीचा आता नंबर लागणार, दाखवत आहे तुम्हाला. वडाच्या झाडाची इथं गर्दी आहे, जर तिथं गेलो तर तिथं सुद्धा दाखवेन तुम्हाला. मम्मीचा नाणे वगैरे खूप जणी आहेत तिथं. हो का, आता किती 5-5 जणी करतायत, 7-7 जणी करतायत. दम एवढा लागले ना, डेंजर एकदम. तसा धावत पळत आलोय, 10 मिनिटात कंप्लीट पोचलोय इथं. फेऱ्या चालू आहेत. मला झालेला आहे उशीर, असो जे थोडा उशीर झाला. झाली तुमची पूजा, आता काय करणार? हा बोल आता. आता का मगाशी बोलत होती बरोबर, आता इथं बघ, समोर बघ ना जरा, बोल जरा समोर बघून.
मम्मी आली, नानी आली, तवाला.
हा बोल आता, बोल बोल बोल.
हो ना, लय माशा आल्या.
वार आले का? माशा आल्या, माशा राहून दे.
आता 5 पुऱ्या 7 पुऱ्या तुमचा फायनली आता रिचार्ज झाले 7 वर्ष नवऱ्याचा. 7 वर्षासाठी ना, आता 7 वर्षासाठी मारलं, परत पुढच्या वर्षी परत 7 वर्षासाठी मारतील, बरोबर ना? आणि आईला नारळ पोराला ठेवले, मला फोन केलता लवकर ये लवकर ये, नुसती घाई. फोड नारळ दाखवतो तुम्हाला, बघत राहा. जास्त मोठा ना ब्लॉग होणार, पण पूर्ण दिवसान ब्लॉग पूर्ण करायचा प्रयत्न नक्की करू आपण. तर नाणी संची झाली पूजा इथे, फेऱ्या मारून झाल्या ना, त्याचीच वाट बघता केव्हा येतो नारळ पोराला. फोनवरच चालू आहे.
तुला तांब्या ना ताट.
नारळ पोराला माणूस ठेवले आम्ही एक सेपरेट. जर कोणाच्या इथं पाहिजे असेल तर लगेच सांगा मला.
एक नारळ मारू ना.
आता हा 10 रुपये ना,
या आमच्या इकडं.
बस एकच 2
वाक्य नाही कोण
फोडा पटापट. हा
त्यांचा बी तिथे आहे ना
बोलतो आता.
माझा एक तिथेच आहे.
जास्त तर होईन दा.
थांब रे थांब,
थांब थांब, लाव लाव, थांब कला लाव.
म्हणून मी थांब.
ओट का ओटी बिटी भरतं का? असा पाया पण भरत असतं, माहित नव्हतं म्हणा.
होती तीच.
या नेऊन कुठे एकाला पाहिजे.
ए बाय आमची पानाचे तुम्हाला. अरे तिकडे चला ना.
लाव लाव लवकर, ठेवतो खाली ठेव.
नाही तुम्हाला ठेवायलाच लागतं. ना हळदी कुंकू करू दे ना, नंतर ओटे भरताना का.
तेच ना, हळदी कुंकू लावून घ्या पहिला तुम्ही सगळे.
ताई या ना इकडे सगळ्या. ताई या इथं. ही ताट नाही तुझ्या बाजूला का मग माझा बी इकडे.
त्यांचं जे पहिले पूजा झाली त्यांचं हळदी कुंकू आणि ओट्या भरून झालेल्या आहेत. आता दुसरी मंडळी आले पाया पडायला, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. या लाडाने फोटो काढतो बायकोचा.
ओय.
अरे एवढ्याला फोटोग्राफर असतं 10 फोटो काढून गेला असतं, तर एकच फोटो काढायला लागले. लगे फोटो बघा पण का रिव्ह्यू लगेच लय भारी फोटो दिसतोय बघ.
ना.
Guys, I your has been successfully recharge for 7 years. झाला रिचार्ज 7 वर्षासाठी, दुसरं वर्ष म्हणजे असा 14 वर्षासाठी. आता पुढचे 7 वर्ष काय बोलतो, 7 वर्षासाठी रिचार्ज झाले तर
काय बोलू, चांगली गोष्ट आहे.
7 वर्षासाठी, फक्त 7 वर्षासाठी का? जास्त पण पाहिजे
चालू 7 वर्ष.
7 वर्षासाठी.
तुझ्या काम लावते.
तुझा नवरा 7 वर्षासाठी तुझे मुले रिचार्ज झाले, त्याबद्दल काय बोलशील? काहीच ना. आज कसं असं कसं चालेल, काहीतरी बोलायला लागेल ना. आता आज तुझ्या मुलं नवरा 7 वर्षासाठी रिचार्ज झाले. बघ नवरा बघ किती किती प्रेम करतो बघा नवरा तुमच्यावर. बघ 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 लगे बघ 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 कसा व्हिडिओ काढतो बघा.
इथं बसता मी का
हो, इकडे बघा ना. रेडी. तर गाईज बघू शकता आता नवरा येईल मस्त 7 वर्षासाठी गोल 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 फिरवील. हे बघ फिरवला, फिरव 7 वर्षासाठी. <laughs> 7 फेर आधीच मारून दिले ना तुम्ही. ब्लॉगला सिरियस घेऊ नका कोणी, फक्त मजा मस्ती चालू आहे. आणि लगे कमेंटमध्ये करणार तुम्ही असो तसो, टेन्शन घेऊ नका. फक्त आपल्या फॅमिलीमध्ये मजाच चालतं जाम, एकदम सिरियसली मजा चालतं. बघितलं किती मजा असतं, सगळी एकत्र आले ना एवढी मजा असतं ना का हसून हसून पोट दुखल तुमचा. हे बघ नानीचा मजा करताना बघ. आता इथं घेतले मामी, नानी आणि मम्मी सहित तिघी जणी राहिल्या शेवटच्या पूजा करायला. त्यांना फेर मारतील तेव्हाच दाखवतो तुम्हाला. होऊन दे त्यांचा मांडून होऊन दे सर्व काय गोष्टी.
आशू
बोंबलतो फोटो काढ, फोटो काढासाठी नुसती बोंबलतं डेंजर एकदम.
बाहेर ये पटकन.
अशी मजा करायला कुठं नाही. आता वडाच्या झाडाच्या इथं मी बघितलं ना तेवढी काही मजा नाही. आणि तिथं जो कट्टा बांधला तो तुटलाय जरा रोडच्या गाड्या लागून, समजून जा थोडा जरा इश्यू चालू आहे. आणि आता हा वडाचा झाड आम्ही कुठेतरी लावणार, कारण की जो होता ना आधीचा वडाचा झाड तो रोडमध्ये गेला आणि तोडला. तरी आम्ही लावला होता पण तो जगला नाही. पण आता नवीन दुसरा झाड आणले, तो कुंडीमध्ये लावले, मस्त एवढे हाईट झाले, बघायला तर भेटेल तुम्हाला बघा समोर. आणि बघू आता जिथं जागा भेटेल तिथं लावू. आणि सर्वांनी असा निश्चय करा या पावसाळ्यात तरी मिनिमम 2-3 तरी झाडं लावा, एवढी गरमी होणार नाही याच्यासाठी.
चाल चाल बाय. आईला आवाज दे, आई गेली तिकडे.
लावून दे काय आता फोटोच काढत आहेत ना तुम्हाला, काढून घ्या ना पटापट. शकता फोटोशूट चालू आहे. आता तुम्ही एक असा संदेश द्या लोकांना की मिनिमम एक तरी झाड लावा. आहे ना, चालू आहे फोटोशूट, चालू दे. काय संदेश देणार या वर्षी तुम्ही?
एक तरी झाड लावा.
बस एकच, अरे 4-5 लावा असं बोला काहीतरी.
सगळे एक एक लावलं ना पाच होतील.
सगळे मिळून लावा, एक एक घरांचे एकटेच माणसं आहे ना लावायचा.
दुसरा पुढच्या दुसऱ्याक लावू.
म्हणजे तोच ना आपण येऊ मस्त जगू आपण. बघू शकता आता मम्मी सनी घेतलंय फेऱ्या मारायला, पटापट मारून झाले तर किती झालं मलाच ना माहिती, माझे मी गडबडीमध्ये होतो.
या ना मला बी भांडत तुझ्या आणायची होती. नंतर लेवलच्या ना आपण घरात जाताना जाऊ नंतर दिसतीस ना का माहिती. पाहून खुशी आणलं प्लास्टिक किती आता तो त्याची विंडोला वरची प्लॅस्टिक खालची या बारीक पण ना शेताने आणल्या मोठ्या 100 100 रुपये.
होतं तुषार त्यांच्या घरात गेले तयारी करायला, पुन्हा शेंडा बिंडा बांधायचा बोलतो फोटो काढासाठी. काय काय करतील सांगू शकत ना. या परत आपण बाहेरच आलोय.
काय नाणे मला काय देशील याच्यामधलं चांगला असं काय आहे?
ए रसिका ना भेटणारी वस्तू जे ना ते ही ना भेटणारी वस्तू.
योच दे ना म्हणा मग. नको, कच्चा वाटतं, कच्चा वाटतं तो.
हात लावून बघ आणि मग सांग.
यो नको म्हणा, यो नको म्हणा,
म्हणजे
नको म्हणा काहीच, जाऊन दे. कच्चा वाटतं तो, पिकलेला ना वाटतं तो, जरा यांचा वाटतं. नको म्हणा.
यो यो दारावला, यो दारावला, दारावला ताजा देतो तो नको.
म्हणा बदाम पाहिजे होता, मला वाटलं बदाम होतो, म्हणा बदाम पाहिजे होता, बदाम नाही आहे त्याच्या.
वशूची दिली तर अरे द्याची आठवणच नव्हती वटपौर्णिमेची. मी तिने खायला दिली तर मी खाल्लं ना, नंतर आठवण आली अरे रामदेव थांब थांब.
फायनली मम्मी त्यांच्यापासून फेरं मारून झालेले आहेत. आता तुषारला बोलवतो पुन्हा नारळ फोडायला. बघू येतो का तुषार नारळ फोडायला. मी तर हात लावणार, तुषारलाच बोलू. नाही रे नारळ फोड जा ना, नारळ फोड्या.
आ! अरे हॅलो हॅलो,
कॉन्ट्रॅक्ट देतो मी.
तुम्ही कॉन्ट्रॅक्टच घेतले ना या वर्षीचा.
ये वर्षी ना दरवर्षी कॉन्ट्रॅक्ट.
आज उपास जा.
ए अंडाबा चहा ठेवले का? आई शपथ खरंच मला बोलला अंडाबा ठेवले म्हणून विचारला तुला.
विकीच्या संग अंडा बिंडा कोणी
दूध किती लागेल ते अंडाबा चहाला?
रामदे ना लागल तो एक दिवसांक होता आवरा. आई हिला का दिला?
3 लिटर बस
आई आई ती उरमाटली ना.
अरे उन्हा बसले.
ना. धन्य धन्य ते तुषारची पोर येणार शेवटी.
ए दे नारळ दे.
फोड रे पटकन.
तू आज हे करा का?
तिने बी नंतर बस जा, बस जा, अरे नको जा.
अगं निघला का चांगला? बघ काका निघला बघ, आमचा नारळ चांगला होता.
मग आमचं का फुटकं होतं, आमचं बी चांगलं होतं.
मग
काय बोलतो मला दिवा नको.
चला तुषार भाईनी नारळ फोडून झाले. आता अंडाबा चहा ठेवले ना तो पियाला जाऊ आपण ना पित, पण यांना दाखवतो पितान त्या.
माझी घर
आल्याची भरा आता.
मला गेलता आणि
अर्जुन उपास गेले, चक्कर येऊन पडली घराने येऊन.
कार्यक्रम ये मग.
कोण सायलीचा नवरा.
उपास जास्त गेलाय.
तू का रे पुढच्याने जोडायशी येशील.
ए राणी, याचा का वाजवायचा? हा का वाजवा याचा?
तुम्हाला तुम्हाला सांगत.
काय बोलते?
<laughs> प्रत्येक 7 वर्षात रिचार्ज होतात.
हो, 7 वर्ष.
अरे पण
बघ.
ए परत प्रत्येक वर्षी तुम्ही 7 वर्षासाठी रिचार्ज करता.
तवा तू जेवून ये ना, मग ती येईल ना आमच्या मध्ये.
ए ना, तो लगीन ना करणार.
21 सांग त्याला.
21 वर्षासाठी रिचार्ज. आता हे पुढचे 7 वर्ष म्हणजे 27 वर्षासाठी.
21 झाली आमची, 25 झाली आमची.
मजा आहे तुझी सिल्वर जुबली.
सॅमसंग अम्मा दे.
मग काय पार्टी बिर्टी? अरे तुम्ही द्यायला पाहिजे आम्हाला सिल्वर जुबली.
चला चला, बर्थडे झाला.
आईच देल, पोर कशी देल?
तुमचे किती आली? तुझे चार.
सिल्वर जुबलीची तुम्ही पार्टी द्यायला पाहिजे उलट.
आता झाल्यावर कोण द्यायला ताई?
मग झाले, आता झाली ना.
झाली कवा? एप्रिल मध्ये.
मग मग तेव्हा तेव्हा फसवलं ना आम्हाला.
यायचं होतं तुम्ही.
सिल्वर जुबली
काय माहित, आम्ही जा तर ती माचीस.
अॅनिव्हर्सरी रे, 25वी अॅनिव्हर्सरी. चला अंडा चहा प्यायला, चला अंडा चहा प्यायला.
हे जा ना, जा पिझ्झा. मी येता जा.
नको, चाल वरती.
त्याच्या बियाला.
आज समोर केलं ईशा ईशा अर्धी पार्टनर.
कशी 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 परत दाखव, हे दाखव ना परत.
बोली जायची ना.
ज्याचं दुखतं त्यालाच कळतं.
हे आमच्या वर्गाने एक पोरे होता टायगरचा, नाव ना सांगत मी त्याचा, आता गावाचं नाव पण चांगला. तो बघ, तो बोला माझ्या इथं हाताला लागले. सर बोलता इथं या हाता मार ना, असं असं येईल ना, या दुकल. तो व्हिडिओ बघत असेल ना तर त्याला समजेल. तर गाईच इथला कार्यक्रम तर आटपून झालेला आहे. ज्यांना जायचं ते जातील अंडा चहा प्यायला. आम्ही कोण ना चाललो, कारण मी चहा पित ना, हे चहा पियाचंच बोंबाटा मारते. ज्यांना पियाचं ते पितील, बरोबर ना? जा बघून ये तू. तर बघू शकता रेडी झाले बघा. काय बोलशील? बघ बघ नवरा बघ बघ खातं बघ.
तिने दिल तर मला पण कुठे गेलो.
अरे उपास असत, लगेच खाऊन मोकला.
हा बरं.
हा नानी बघ खाऊन मोकला.
हो चालते, चहा प्यायला बोलवले वरच्या आईने. चहा पिऊन ये, ये.
बघ खांडापा चहा प्यायला झाली सगळी जण.
ये फोटो काढ.
तुषार राहू दे ना, सगळे चालले ना. अरे उठो ना.
थांब, तुला काहीतरी खायचं चॉईस करतो.
खायचा नाही, तुम्हाला द्यायचा.
अरे तो खाऊन मोकला झाला, तू कधी येतो त्याला?
तू मला देतो कारण खायला.
अरे पण तो खाऊन मोकला झाला त्यांच्या.
आता हो सांग.
उपास आहे ना बायकोचा, भरव भरव. तो बरोबर नवऱ्याचा
त्याला बोलायला तर राख.
शकता उपास आहे आता. पाणी हे पाणीच ना.
थांब रे. थांब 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 थांब.
पहिले पाय पण.
थांब बघ, फोटो काढू दे पहिला.
ए उभी ये इकडं.
ए फोटो काढ, ए उजू फोटो काढ, फोटो काढ.
आशू तुला कप द्यायचे
नाही, व्हिडिओ काढ.
हा
पाण्यात घेताल.
हा.
व्हिडिओ काढ.
ईशा ईशा जा, ईशा. अशी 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 अशी. हा अशी.
अरे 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 हॅलो हॅलो हॅलो, अरे हॅलो हॅलो, गाई नाही गाई नाही, थांब थांब थांब, अरे थांब, गाई नाही गाई नाही, हॅलो हॅलो हॅलो.
हा आता.
आता काढ व्हिडिओ.
आता जे पाय बघ.
हा बघ आता पाया पडतोय नवीन नवरी ना शेवटी. आता पाच पाणी,
बाजू बाजू आहे. ये.
पाच.
पाच पाच. अरे अक्का कशा नव्हत. <laughs> ए बस औषध. अरे गोड गोड काहीतरी खावा आता.
इकडे.
जवळ जवळ हा खा जरा. हा पूर्ण खा, घशान घाल. <laughs> आता दुसरा वर. <laughs>
अरे फोटो का रे कोणू?
काढ काढ उद्या फोटो काढ चांगला नवीन जोडप्याचा. बघा जोडी कशी वाटते कमेंट करून सांगा. सो तो सुद्धा ब्लॉग बनवतो आणि आज काय त्याला हुकी आली, ब्लॉगच नाही बनवला त्याने. पण आजच्या ब्लॉगमध्ये मजा येईल बघायला तुम्हाला सगळी. पण कोणी सिरियस घेऊ नका, ही फक्त मजा मस्ती आहे आणि अशी मजा मस्ती आमच्या इथं चालत राहतं.
आता काय किती फोटो काढायचे?
गाईज सर्वजण गेले चहा प्यायला, ते तो शूट नको, इथं मजाक मस्ती वेगळी चालतात म्हणून मी चाललो आता घरी. किती ब्लॉग शूट झाले मलाच नाही माहिती. जर दुसरे कुठे गेलो आज तर करेन, नाही तर मग घरातलंच काय असेल हे दाखवेन तुम्हाला. चला आता घरी जाऊन पहिला जेवतो, लई भूक लागले. सकाळ सकाळी उठून गेलो होतो वाशीला, ब्लॉग चालू केला ना डायरेक्ट वाशीला गेलो, तिकडे पण शूट नाही केला, काम झाला, तिथून आलो आणि मग डायरेक्ट इथं घाई घाईमध्ये आलो. काहीच वटपौर्णिमा संपलेली आहे, म्हणजे तिथं मजा तुम्ही बघितलीच असेल. आता चालू आहे सुहानीला आणायला रस्त्यावर आणि असं आम्ही बांधलंय कालच. कालचा ब्लॉग तो तुम्हाला बघायला भेटेलच समजा. आता 4-5 ब्लॉग आहेत ना एकाच दिवशी, कधी कधी 2-2 पण होऊन जातात, त्याच्यामुळे तुम्हाला एकात पुढे मागे भेटेल. हा ब्लॉग तुम्हाला आधीच बघायला भेटेल, तो ब्लॉग लेट बघायला भेटेल. कारण की या ब्लॉगची मजा गेली तर मग काहीच मतलबच नाही राहणार. आता वाजलेत 5:30 आणि कालोख बघा किती घातले पाण्यामध्ये, आणि पाणी आता जस्ट येऊन घेत आहे बघा. आणि रिक्षा अजून काय आपली झाली नाही रेडी. उद्या असंच दुपारी ऊन टाकलेलं ना तसंच ऊन टाकला पाहिजे, म्हणजे रिक्षाचा आपला जो हुड अस्तर लावायचा आहे ना तो होऊन जाईल आणि तो चिपकेल सुद्धा, त्याला ग्लू लावतात ना तो ग्लू चिपकेल, ते असं करता. आणि आज फ्रायडे असल्या कारणाने कोणच आलं नाही, गॅरेजवाले तर बिलकुल येतच ना काही लोक. आता तो बोलले उद्या घेऊन ये, उद्या जा बघू, मला जमलं तर मी जाणार आहे किंवा नानाच जाणार आहे मोस्टली. दाखवेन तुम्हाला आणल्यानंतर. आणि मग आपण पूजा करणार आहोत, अंगारकी चतुर्थी आहे ना त्या दिवशी पूजा करणार आहोत. ॲक्च्युली करायची होती गुरुवारीच, म्हणजे कालच्या दिवसाला पूजा करायची होती, आणि काल काय रिक्षा रेडी झाली नाही म्हणून प्रॉब्लेम झाला. आणि पावसाने आता घेतली जोर, मला सुद्धा छत्री घेऊन जायला लागेल रस्त्यावर. जोराने पाऊस आला नाही बघ, डेंजर एकदम. पाणी गेलं आणि ऊन आला पुन्हा. हे बघा जसं आता वाजले 2 ना 3 वाजले एवढं ऊन येतं कडक. चला आपण जाऊ आणि बघू किती वेळ लागतो सुहानीला. हे बघा शाळेतून आला हे पण मराठी मीडियमचे. बॅग भिजली नाही का? भिजली बॅग, भिजली जरा जरा.
माहित नाही काय केले आता.
चला या दाखवतो तुषार गेले का ना रिक्षावर. आणि तुषारची मागाशी आणि नानी संचे सोबत एवढी मस्ती केली ना, डेंजर एकदम. कोणी या ब्लॉगला सिरियस घेऊ नका, मगाशी सुद्धा बोललोय, फक्त एक मजा मस्ती म्हणून ब्लॉग शूट केला. मी कधी वटपौर्णिमेचा गेल्या वर्षी पण नव्हतं शूट केला, या वर्षी यांची इच्छा होती म्हणून केला मी शूट. फायनली आले, डायरेक्ट घरीच आणले, कारण की आपल्याला ते रिक्षाला जायचं खिडकी बसवायला. दाखवतो तुम्हाला आता, मीच चालवतो रिक्षा. रेनबो दिसला, रेनबो. मग फोटो काढला का डोल्यांनी ना? ही बाई हिचा अवतार बघ कसं झाले. भिजली तू?
शाळेतून येतात.
शाळेतून येतो ना.
ही रोज शाळेत जाताना रडता मॅडम, मग मी फोन करतो तुम्हाला. नुसती रोज बोंबलतं शाळेत ना जायला मागत. बघू शकता मस्त खिडकी लावली. आता येलो पट्टा मारायचा आहे म्हणून तो जुना कलर आहे तो घासून घेतात थोडा, म्हणजे रब करतात. मग तिथे येलो पट्टा मारला नंतर पासिंगला आपल्याला प्रॉब्लेम नाही आला पाहिजे, कारण पासिंगसाठी येलो पट्टा लागतोच. काही रेडियम लावतात, पण रेडियम न लावता अशी रेडियम पावसाळी वगैरे ती निघून जाते, कडक झाली का कलर निघत नाही, डल पडतो पण निघत नाही. तर मारून घेतो कलर. मगासपासून तोच चालू आहे, कधी आता एक तास झाला आहे येऊन, कारण की जो वेल्डर होता तो गेला होता बाहेर दुसरा कुठे वेल्डिंग करायला, मग तेव्हा ती वेल्डिंग केली. रिक्षामधला सनरूफ. आता आत्ता आलाय, 8 वाजले, आता फ्रेश झालंय, मग 8 वाजायला झाले समजा. चला आता जाऊ मस्तपैकी खाली, थोडा वेळ करतो. आता बघा पूर्ण पॅक झाला. आता तुम्हाला कालोखच कालोख दिसेल. आता गॅलरीमध्ये व्हिडिओ बनवायचा बंद, आता एक तर हॉलमध्ये बनवायला लागतील नाही तर मग खाली या. दाखवतो मला रिक्षा कशी केली. कलर मारले म्हणजे एक बॉर्डर मारायची असते पिवळी ती, आणि ते फ्रेम लावली ना काचेची ती दाखवतो तुम्हाला. ही लावली आणि ती फ्रेम. आता उद्या उडास तर मारायला मुंबऱ्याला न्यायचा आहे किंवा भिवंडीला, दोघांपैकी. चला तर गाईज, आजचा ब्लॉग तुम्हाला वटपौर्णिमेचा कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.